नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीतर्फे. हा जो आपण वाल पाहताय हा फर्स्ट नंबर वाल. अं, हा प्लॉट तुम्ही एकंदरीत पाहिलं तर एकंदरीत हा जो प्लॉट आहे तो धरती ॲग्रो कंपनीचा फर्स्ट नंबर नावाचा घेवडा वाल आहे. मित्रांनो, यावर्षी दोन हजार पंचवीस यावर्षी आपण या नियोजनबद्धमध्ये या ठिकाणी घेवडा वाल म्हणजेच फर्स्ट नंबर आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या शेतकऱ्याकडून त्यांचा परिचय जाणून घेऊया की त्यांना आजच्या घडीमध्ये वाल कसा वाटतो. नमस्कार भाऊ, आपलं धरती ॲग्रो कंपनीतर्फे स्वागत आहे.
नमस्कार.
तर भाऊ, आपला परिचय सांगा.
माझं नाव कृष्णा ज्ञानेश्वर ठोंबरे, राहणार कृष्णा ज्ञानेश्वर ठोंबरे, राहणार चांदई ठोंबरी, तालुका ब भोकरदन, जिल्हा जालना, मार्केट जालना,
कृष्णा कृष्णा ज्ञानेश्वर ठोंबरे, हम्म, तालुका, मार्केट कोणता आहे? हां, आणि हे राजूर मार्केट आहे तुमचं जवळ, बरोबर.
राजूर. हां,
तर आपण या ठिकाणी जो वाण लावलेला आहे हा कोणता वाण लावलेला आहे?
धरती फर्स्ट म्हणून वाण लावलेला आहे आपण.
धरती फर्स्ट नंबर वन मध्ये.
फर्स्ट
मित्रांनो, या ठिकाणी फर्स्ट फर्स्ट नंबर जो आहे तो वाण लागवड आहे. किती बाय कितीचा अंतर आहे?
आठ बाय सव्वावर लावलेला आपण तो.
आठ बाय सव्वा. आणि लागवड कशी? आठ बाय सव्वा.
सव्वा.
तर याची लागवड कधी केली?
एक चाळीस दिवस अगोदर आपण याची लागवड केली होती.
चाळीस दिवस म्हणजे आज किती तारीख आहे?
अं,
आज किती तारीख आहे? तेरा, हम्म चौदा तारीख आहे, बरोबर, चौदा तारीख आहे.
तेरा
तर मागच्या राईट तीस तारखेला तुम्ही लावलेली आहे, बरोबर.
हो,
ऑगस्ट ऑगस्टमध्ये ना, ऑगस्ट तीस ऑगस्टला, म्हणजे सॉरी एक तारखेला लागवड झालेली आहे.
ऑगस्ट एक एक तारखेला.
तर मित्रांनो, एक ऑगस्टला लागवड आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की लागवडीची पद्धत. तर आतापर्यंत तुम्हाला खत वगैरे काही खर्च वगैरे काही किती लागलेला आहे किंवा काही जास्त खर्च लागलेला आहे का?
जास्त काही खर्च लागला नाही, एक आठ दहा हजारापर्यंत खर्च झालेला आहे आतापर्यंत.
हम्म हम्म आठ दहा हजार पर्यंत खर्च लागलेला आहे.
बस खर्च झालेला आहे पूर्ण मल्चिंग वगैरे पूर्ण बस.
मल्चिंग वगैरे, मल्चिंगला किती खर्च लागला तुम्हाला?
मल्चिंग मल्चिंगला एक चार साडेचार हजारापर्यंत खर्च आला.
साडेचार. आणि किती क्षेत्रामध्ये हा?
हे अर्धा एकरामध्ये.
एकूण अर्धा एकरमध्ये तुम्ही लागवड केलेली, बरोबर.
हो,
पाच आठ बाय किती आहे? दोन.
आठ बाय सव्वा.
आठ बाय सव्वा फुटावर तुम्ही घेवड्यावालाची लागवड केलेली आहे, बरोबर. तर या ठिकाणी कोणत्या प्रकारचा अटॅक दिसतो का आपल्याला?
अटॅक काही जास्त नाही व्हरायटीवर नाही.
अटॅक वगैरे दिसतो का? नाही. तर कसा वाटतो एकंदरीत? आता आपण अशा पद्धतीनं पाहिलं प्लॉट. तर आता मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं तर या पुलाच्या स्टेजमध्ये फर्स्ट नंबर वाल आलेला आहे. तुम्ही हा पाहू शकता.
तर तुम्ही एकंदरीत लोक सांगतात की फर्स्ट नंबर जो वाला आहे, फर्स्ट नंबर जो वाला आहे त्यामध्ये पिवळ्या हळद्याचं प्रमाण जास्त दिसतं असं म्हटलं जातं.
नाही.
का तुम्हाला काही झाडं दिसले का हळद्या नावाचा जो आजार आहे?
नाही, तसं काही आढळून आलं नाही आतापर्यंत.
आतापर्यंत एकंदरीत असं प्लॉट दाखवलं, एकंदरीत असं प्लॉट दाखवलं तर हळद्याचा प्रॉब्लेम दिसत नाहीये. तर अं, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
चांगली व्हरायटी बाबा. लागवड, हो, लागवड करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
चांगली व्हरायटी. तुमचा परिचय सांगा, नंबर सांगा.
कृष्णा ज्ञानेश्वर ठोंबरे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव ऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर, राहणार चांदे ठोंबरे.
Thank you.